पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे प्रत्युत्तर. माझं कर्तृत्व काय आहे हे जनतेला माहीत आहे. मी पक्का काँग्रेसची असून निवडून आल्यावर मी भाजपमध्ये जाणार नाही. अपक्ष उमेदवार विशाल पाटील. मिरज तालुक्यातील बेडग येथे झालेल्या जनसंवाद सभेमध्ये पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यावर टीका करत त्यांचे कर्तृत्व काय आहे असा प्रश्न केला होता. या प्रश्नावर आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता मिरजेत झालेल्या जाहीर सभेनंतर विशाल पाटील यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना प्रत्युत्तर दिले आहे की पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, मंत्री म्हणून एकदा आणि आता पालकमंत्री आहेत. ते कधीही निवडून न आलेल्या माणसाबद्दल बोलत असतील तर चांगली गोष्ट आहे. त्यांच्याही लक्षात आलेले आहे की अपक्ष उमेदवार विशाल पाटील पुढे गेलेले आहेत, त्यांनी लीड घेतलेली आहे, त्यातून माझी मापे ते काढतात. माझे कर्तृत्व काय आहे हे जनतेला माहीत आहे, माझं कार्य काय आहे हे जनतेला माहीत आहे. खाडे भाऊंना जर याची माहिती पाहिजे असेल तर लवकरच मी जनतेतून निवडून जाणार आहे. खासदार कसा असावा, जनतेची कामे कशी करावीत हे त्यांना दाखवून देईन, असे प्रत्युत्तर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी दिले आहे.
सुरेश भाऊ खाडे अ, मोठे माणसं आहेत. चार वेळा ते विधानसभा निवडून गेलेले आहेत. पालकमंत्री आता आहेत, त्याच्या आधी एकदा कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत. आता अ, त्यांनी कधीही अ, निवडणूक न निवडून आलेल्या माणसाबद्दल कर्तृत्वाबद्दल बोलत असतील तर ही चांगली गोष्ट आहे. अपक्षाबद्दल बोलत असतील चांगली गोष्ट आहे. त्यांनाही लक्षात आलेलं आहे की आता विशाल पाटील पुढे गेलेले आहेत, पुढे लीडमध्ये आहेत आणि म्हणून माझी मापं काढतात. माझं कर्तृत्व हे जनतेला माहिती आहे, माझं कार्य हे जनतेला माहिती आहे आणि खाडे भाऊंना जर ती माहिती पाहिजे असेल तर लवकरच मी लोकसभेला निवडून जाणार आहे. चार जून नंतर कसा खासदार असावा, खासदारनी कशी कामं करावीत हे मी त्यांना आणि सर्व जनतेला दाखवून देणार आहे. माझी जनतेची उमेदवारी आहे, मला पाठिंबा जनतेने दिलेला आहे. सर्व नेत्यांची मी चर्चा केली होती. सर्व नेत्यांच्या मनात, जनतेच्या मनात जे आहे तेच आहे. काही अडचणी आहेत, काही त्यांच्यावर कारवाईच्या धमकी आहेत, काही आमिष आहेत. या सगळ्यांना जुगारून एक एक करत मतदाना दिवशीपर्यंत हा जिल्हा एकमुखी प्रचंड मताधिक्यानं मला निवडून देईल. मला या पक्षाकडनं अजून कुठल्याही प्रकारचं पत्र आलेलं नाही. ज्यावेळी येईल त्या ह्याच्यावर बोलू.